लाईक.
नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असतो आमच्या गावामध्ये कधी कधी. दे बा कसं धुप्पन निघताय लाकडातून, काड्यातून. याला म्हणते काड्या लाकडाचं धुप्पन खेडेगावातलं. <laughs> कामीत बोले जोऱ्याचं धुप्पन आहे ते. पण इथपर्यंत आलं का ते. असा धुरा असतो आमच्या खेडेगावात.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
का पोरांनी शक वगैरे केला तिकडं वाडीवरच्या सांडोबाबाच तिकडे?
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या मित्रांनो पटापट यार, काय येत नाही काही.
मीडिया कॅमेरा सुरू करा. 0 आता पाहत आहेत 0. 1 मिनिट 12 सेकंद. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आवाज नियंत्रणे लपवली. 1 मिनिट 0 1 मिनिट 20 सेकंद थेट 1 मिनिट 23 सेकंद 0 1 थेट 1 मिनिट 25 सेकंद 0 1 मिनिट 28 थेट 1 मिनिट 30 सेकंद 0 1 मिनिट 32 सेकंद 0 1 मिनिट 34 थेट 1 मिनिट 36 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 लाईक. थेट प्रणिता बडदले, गुड मॉर्निंग दादा.
नमस्कार. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग.
बटन सूचीमध्ये आहे 2 आयटम.
स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बापरे बाप, काय धुपन आहे बुवा खेडेगाव क्या इकडं.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कशा आहात प्रणिता ताई? गुड मॉर्निंग. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श स थेट श प्रणिता बडदले, झालं का चहा पाणी? बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
हो ताई, झालं ना. झाला झाला, चहा पाणी झाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
5 वाजताच. 5, 5:30, 6 वाजताच.
चॅट पर्याय ने श स थेट 3 5 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट पटापट.
9 आता पाहत आहेत 0 लाईक.
आणि सपोर्ट करा सर्वांनी, कमेंट करा.
बाप रे बाप, माती.
ती थेट श, न, च, प्रणिता बडदले. लवकर उठता खूप दादा. बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
हो. नाही, कधी कधी उशीर पण होते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा भावांनो. सर्वांनी कमेंट करत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा मित्रांनो.
चॅट पर निर्मा चॅट प्रणिता बडदले. थंडी नाही का दादा आज? बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हा, आहे ना बाबा, थंडी आहे, असतेच. सकाळ सकाळ खूप असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऊन पडलं ना कवळं कवळं मस्त.
चॅट श, थेट 12 आता पाहत आहेत, एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. 12 लोक आहे शिशीवरती, तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नवीन आलेल्या सदस्यांना ही विनंती आहे. बाकीच्या मित्रांनी पण कमेंट करा भावांनो. पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सहा आता पाहत आहेत, एक लाईक. थेट श, न, च, प्रणिता बडदले. दादा, मग आणखी काय गावाकडे? बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
काही नाही ताई, खूप छान वातावरण आहे गावाकडे पण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर श, थेट सहा आता पाहत आहेत, एक लाईक.
सहा लोक आहे शिशीवरती. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. आपल्या मित्राला सपोर्ट करा.
आठ आता पाहत आहेत, एक लाईक.
आपल्या मित्राला सर्वांनी सपोर्ट करत राहा.
चार आता पाहत आहेत, एक लाईक.
जल्दी जल्दी सपोर्ट करो भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. लाइक नहीं किया तो स्क्रीन को डबल टच करके लाइक करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया जल्दी जल्दी.
नऊ आता पाहत आहेत, एक लाईक. थेट श, न, च, प्रणिता बडदले. जेवण किती वाजता करता?
9, 9:30.
बटन सूचीमध्ये आहे सात आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी हॉस्टेलला होतो ना, मग 12, 12:30ला जेवण असायचं आणि जालन्याला असताना 1, 1:15ला आणि सकाळी 7ला नाश्ता, दूध, बिस्किट असायचे अंधशाळेमध्ये.
खूप छान सोय आहे अंधविद्यालयामध्ये. जिथे कुठे अंध मुलं असतील तर जालन्याच्या शाळेमध्ये दाखल करा. खूप छान सोय आहे आमच्या जालन्याची.
प्रणिता बर्दले कोटे दादा बटन. चॅट प्रणिता बर्दले कोटे दादा बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
पुण्याला होतो यावेळेस आणि जालन्याला पण होतो हॉस्टेलला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुरु गणेश दृष्टीहीन विद्यालय. आणि खूप छान शाळा आहे आणि संस्था पण खूप छान आहे. वेगवेगळे खेळ शिकवले जातात मुलांना, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात आमच्या संस्थेमध्ये. संगीत, जे काय ॲक्टिव्हिटीज राहतात ते मुलांना ते दिले जातात. Computer courses.
Chat प ने श स थेट सा 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा.
3 आता पाहत आहेत 1 लाईक.
3 लोक आहे शिशीवरती, कमेंट करा भावांनो. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
स थेट स श न चॅट प्रणिता बर्दले बर दादा बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
हो ताई. ताई म्हणते बरं दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो.
चॅट ने स थेट 8 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
8 1 आता पाहत आहेत 1 लाईक. 8 1 8 थेट सम थेट 8 मिनिटे 5 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज.
8 5 आता पाहत आहेत 1 लाईक.
5 लोक आहे शिशीवरती तर कमेंट करा भावांनो.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
मोटर बंद कर. हा, नंतर पाडून
सपोर्ट करा सर्वांनी.
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
हा, इकडे बघ.
दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
कटिंग करून उद्या चांगलं अंग धुवून घेईन माझं मी.
हा, उद्या थोडी मी घरी.
हा.
उद्या शाळा नाही का?
मग शाळा बी अशी चांगलं चोळलं जात नाही का वर?
दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
लाईक करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
अनलाईक नका करू मित्रांनो. अरे अनलाईक करून टाकतात तुम्ही. काय मित्रांनो, असं काय?
नऊ थेट.
चाललो आता का?
प्रणिता बर्दले बर दादा चॅट ने थेट तीन आता पाहत आहेत, एक लाईक. तीन आता पाहत आहेत, दोन लाईक.
आणि सबस्क्राईब करा, पटापटा कमेंट करा भावांनो.
दोन आता पाहत आहेत, दोन लाईक. 10 मिनिट. दोन आता पाहत आहेत, दोन लाईक. दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
अनलाईक करतात, लाईक करता, काय भावांनो? अरे कोण चेष्टा करता माझ्यासारख्या अंध मुलांची? हा, करा करा, काही फरक नाही पडत मला.
दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
तीन आता पाहत आहेत, दोन लाईक. तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
करा करा भाऊ, काय बिंदास, मला काही फरक पडत नाही हो दादा. एक लाईक असलीच चालती मला, मला कोणाची गरज नाहीये. अशी चेष्टा करतात माझ्यासारख्या व्यक्तींची आणि बिंदास करा माझी चेष्टा, मला काही याचा फरक पडत नाही. लाईक करतात, अनलाईक करता.
दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
लाईक करतात आणि अनलाईक करतात, काय भावांनो हे?
तीन आता पाहत आहेत, दोन लाईक. 12 तीन आता पाहत आहेत, दोन लाईक.
कमेंट करा सर्वांनी पटापट.
बा तीन कॅमेरा तीन आता पाहत आहेत, दोन लाईक.
भैया.
दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
तर सर्वांना बाय बाय.
बा थेट सम तुम्ही ठीक आहे. यूट्यूब हाय कॅम मा री.